नमस्कार, नीनाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पनीर तवा चटपटा दाखवते. त्यासाठी आपण पनीर घेतलेलं आहे पाव किलो. त्याचे आपण आता पीस काढून घेऊया. पनीरमध्ये प्रोटीन भरपूर असतं. लहान मुलांना वगैरे किंवा कोणत्याही वयाच्या लोकांसाठी हे खूप चांगलं असतं. तर आपण हे पनीरचे पीस करून घेतलेले आहेत. एका बाऊलमध्ये मी दही घेतलेलं आहे. एक 3-4 चमचे अंदाजे आपण दही घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, हळद 1 चमचा, धनेपूड, जिरेपूड 1-1 चमचा घालून घेऊया. मीठ घातलं चवीनुसार, बेसन पीठ 1 चमचा, थोडासा फूड कलर आपण घालतोय, ऑरेंज कलर थोडासा, तो हवा असेल तर घालू शकतो. हे सगळं मिश्रण आपण एकसारखं करून घेऊ, एकजीव असं झालेलं आहे आपलं मिश्रण. त्याच्यामध्ये आता पनीरचे पीस घालून आपण पनीरच्या पीसला सगळा मसाला लावून घेऊया. दोन्ही बाजूनं मसाला लावून घ्यायचा. नंतर एका पॅनमध्ये आपण थोडं बटर घालून घेऊया. बटर घातलं 1 चमचा. छान असं पॅनला सर्व बाजून आपण बटर लावून घेऊया. त्याच्यावरती हे पीस एक एक असं एकसारखे लावून घ्यायचे. पटकीने तयार होतं. असं लावून घेतले, दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचं. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. हे आपलं चटपटा तवा फ्राय झालेला आहे. पटकीने खाण्यासाठी घ्यायचं, खूप वेळ लावलं तर पनीर कडक होऊन जाईल. छान असं पनीर तवा चटपटा आपलं तयार आहे. धन्यवाद.